टप्पा वाढ विषय सोमवारच्या बैठकीत न आल्यास काय होऊ शकतं याविषयी थोडक्यात शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांनी माहिती दिलेली आहे. येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर विषय आला नाही तर त्याचं इतिवृत्त जे आहे, याआधी सुद्धा काय झालेलं होतं की एका सरकारमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फक्त विषय घेतलेला होता, शासन निर्णय आलेला नव्हता आणि तो शासन निर्णय पुन्हा आला देखील नाही. पुन्हा नवीन सरकार आलं आणि नवीन सरकार आल्यानंतर तो शासन निर्णय देखील निर्गमित झालेला नव्हता आणि त्यामुळेच आता देखील तसाच धोका होऊ नये याकरिता सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय येण्याकरिता आपण सर्वांनी आझाद मैदान लवकरात लवकर गाठा आणि या मंत्रिमंडळाच्याच बैठकीमध्ये हा विषय आला पाहिजे याकरिता सर्वांनी जर ताकद लावली, शालेय शिक्षण मंत्र्यांना जर आपली पाठिंबा सर्वांकडून मिळाला तर निश्चित शालेय शिक्षण मंत्री हे शिक्षकांकरिता सातत्याने प्रयत्न करत आहे. अजूनही या फाईलवरती सही झालेली नाहीये आणि ती सही जेव्हा होईल त्यानंतर तो विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येईल. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आल्यानंतर त्याच्या पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर तो शासन निर्णय निर्गमित होत असतो आणि त्यामुळे लवकरात लवकर हा याच सोमवारी हा विषय झाला पाहिजे, म्हणजे शासन निर्णय निर्गमित होईल. जर येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय टप्पावाढीचा झाला नाही तर मात्र खूप असंख्य मोठे प्रश्न उपस्थित राहतील आणि यदाकदाचित न हो पण पुन्हा जर काही झालं तर दोन हजार एकोणतीसचा देखील विचार आपण करावा अशी देखील थोडक्यात एक धोक्याची सूचना जी आहे ती आज आझाद मैदानातून देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात जास्तीत जास्त संख्येने सोमवारी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं आणि शालेय शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांना बळ द्यावं आणि आपला निर्णय जो आहे तो करून घ्यावा. आपली संख्याच आपल्याला न्याय मिळवून देऊ शकते आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्र्यांना आपली ताकद हा पाठिंबा असणार आहे. ही ताकद जर आपली त्यांना पाठिंबा मिळाला तर निश्चित ते आपला निर्णय जो आहे तो येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेऊन लवकरात लवकर शासन निर्णय निर्गमित करतील. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाचं जे आंदोलन सध्या सुरू आहे या आंदोलनामध्ये आपली संख्या त्या ठिकाणी दिसली तर त्याचा लवकरात लवकर फायदा होईल आणि पुढचे असंख्य प्रश्न त्यामधून मिटतील. असंच थोडक्यात या ठिकाणी काही शिक्षकांकडून, शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांकडून थोडक्यात वेगवेगळ्या विषयांवरती माहिती दिलेली आहे. आता सर्व शिक्षकांच्या नियोजनावरती, शिक्षकांच्या संख्येवरती असणार आहे.